अहो, सरपंच काय करताय तुम्ही?
अहो तुम्ही असं काय करताय?
गण्या, तुला कळत नाही का काय चालवलंय गावात? तू काय केलंय आता गावात दारू विकाय चालू केलं तू?
काय केलं आम्ही? हा
गावात काय चालू केली म्हणजे विकतोयच ना पहिल्यापासूनच.
पहिल्यापासून कधी दुसऱ्या गावात इकडे तवर काय नव्हतं, इथं गाव सुधरतोय मी, तू काय चालवलंय?
काय चाललंय म्हणजे आता दारू विकायला लागलोय माझी मी इकडं.
अजिबात गावात दारू विकाय जमणार नाही. इथं गाव वर नाही चाललंय आणि तुझं दारू विकत चाललंय. गावातल्या माणसांनी मला तू तो केलं पाहिजे, असा सरपंच म्हणले पाहिजे तुमच्या गावचा.
सरपंच मला कळलं. अहो तुम्ही
अहो सरपंच ते कशाला पाडताय पण तुम्ही?
कशाला पाडता म्हणजे?
तुम्ही
इथं दारू विकून देणार नाही मी. कुठं काढतो तू दारू?
तिकडं ह्याच्यात काढतो, तिकडं बाबळीमध्ये तिकडं.
त्या नाल्यात ना?
हा,
ती नाला काय तुझ्या बापाच आहे काय? हा, उद्या सरकारच्या तिथं माणसं आले मला म्हणते सरपंच तुम्ही काय करत होते?
माझ्या बापाचा नाही पण हाय ना गावचा तरी.
मग काय काय सांगायचं? आणि तुला काम देत होतो ते काम जमत नाही रे. ग्रामपंचायत मध्ये तुला काम दिलं 9,000 रुपये लय कमी पडत होते काय तुला? अरे याच्यात महिना महिना निघाल ना तुझा.
परवडत नव्हतं मला.
काय 9-10 हजार भागतंय का आमचं? हा का भागतंय?
काय का बागत नाही तुमचं, का बागत नाही? गण्या, तुला चांगली सवय नाही बरं काय, बाय माणसाला पुढे घालू नको तू.
बाई माणसाला पुढे घालण्याचा काय संबंध आहे सरपंच?
तुला काय अडचण होती ग्रामपंचायतीत काम करायला?
अहो ते परवडत नाही काम.
परवडत नाहीत मग ही जमतंय तुला?
अहो सरपंच परवडलं असतं तर आम्ही केलं असतं काही, सांगा ना तुम्ही. आ अहो आम्हाला लेकरं बाळ आहे तर त्यांना काय होतंय?
हे बघा, ही असलं गावात चलून देणार नाही, फुडीत असतं एक एक.
अहो सरपंच
सरपंच कसा हात लावू नका तुम्ही,
तुम्ही अजिबात हातबीत मारू नका कशाला.
काय काय लात मागू नका पाहिजे गावात यायचे तडीपार करीन
फोडू नका.
धंदा आहे आमचं ती.
तुम्हाला इथंच. तुझी पोलीस स्टेशनला कंप्लीट कसाच बाहेर येऊन द्यायचो नाही मी.
अहो त्याचा काय संबंध आहे बरं कंप्लीट करायचं?
तुला काम करायला काय अडचण? जर झाडाला रस्त्याला कडाला पाणी घालायला दिलं तर
अहो सरपंच मी काम करायला तयार आहे म्हणते मी, पण त्यात भागणार आहे का आमचं? आ हा लालच
तुम्हाला लागली लालच मोठ्या पैसे सवय.
लालाचा काय प्रश्न आहे बरं सरपंच?
तुला गोडीत सांगितलं ठीक, नाही ते
गावातले
पाडू
ओतून दे, चल
तुम्ही.
नका सरपंच.
माझ्यासमोर ओतून दे.
हा बघू नंतर.
बोल तर माझ्यासमोर गाण्या ओतून दे बरं का तू.
आमचं सरपंच ते आमचा धंदा आहे ती.
ते कवारी घालीन मी डोक्यात दगडात कोणाला तोंडान बोला काय, तोंडान बोला काय?
अहो तुम्ही तोंडानं बोला ना सरपंच, पण तोंडानं बोला ना. पण
गाव कोणाचं आहे? तुझ्या बापाचं आहे काय?
गाव तुमचंच आहे, आमचं नाही गाव
मग कोणाचं आहे?
गाव सगळ्याच्याच बापाच आहे
तुमचंच आहे.
हा, जास्त बोलायला
थांबा एक मिनिट मी म्हणते.
सरपंच, तुम्ही आता झालात.
लागला इथं पोलीस आणीन मी, लगेच आणीन. आणि कसा सुटून देत नाही
ऐका
हा,
तुझा नवरा गोडीत बाहेर येऊन देतो का?
सरपंच, माझं बी ऐका एक शब्द. अहो आम्ही ह्या गावात दारू बंद केली तर दुसऱ्या गावात जाऊन का लोक दारू पिणार नाहीत का?
दुसऱ्या गावात जाऊन एक मला घेणं नाही त्या गावाचं, त्या गावाचं ते सरपंच बघून
हा
आणि
की माझ्या गावात मी दारू विकून देणार नाही.
आपल्या गावातले लोक दारू प्यायला पुन्हा.
ते तिकडे आले तिकडे बघून घेईन. इथं जर का दारू विकली ना ह्याच्यात तर तो सांगितलं नाही म्हणशील.
बर
ए ए दारूवाल्या, तू इथं येऊन एवढा अन्याय करतो, आमच्या उराव येऊन इथं दारू पाहिजे तर लहान थर प्यायला लागला ना दारू.
नाही ऐकत आम्ही.
बाप लेक एक पंक्तीला दारू
इथंच माझी
त्यांचं पोरग कधी येत नव्हतं
पित्यात.
गावातलाच आहे मी, गावच्या
त्यांचं.
हा गावात कसं नाही, इथून माग बाहेर गावी दारू होते ना तुमची, तिकडे विकायची, तिकडे धंदा राहून द्या, आपल्या गावात अजिबात नसला
बाहेरचा नाही. हा
चालू झाली सर.
पाहिजे.
द्या फेकून.
अहो सरपंच आम्ही
मागो मागो
काम द्यायला सरपंच, सरपंच काम द्यायला थांब ना, दोघाला काम द्यायला सरपंच.
अहो अहो पण मग मी टाकून देते की तुम्ही काय टाकून द्यायला लागलात?
एवढे काय त्या दारूची तुम्हाला?
हा मग राहू दे की मग.
देऊ ते टाकून.
जरा वास सुटला त्याचा मरणाचा.
मागो चल.
हा असं असतं का कुठं लहान थोरलं भाऊ एका पंक्तीला बसत दारू आहे.
हा वास सुटलाय. तुमच्या पोराला बरं प्यायला जमती.
कोणाच्या कोणाला कोण तू माघारी बोलायला संबंधच नाही यांना.
हा
यांच्या माणसं का म्हणून हाय खाता दुसऱ्याच्या संसाराच तुम्ही.
कुणाला नाही माघारी बोलायचं.
मी कशाला आहे खाव?
आम्ही काय कोणाची हाय बी खात नाहीत.
इथून माग लांब होती दारू तेव्हा पित नव्हते, पण
काय गरज नाही आम्हाला कोणाची हाय बी खायची.
हा
तुम्ही त्यांच्या उरावर आणली ना समोर दारू खायला सुटली की पियाला बसली.
बाया काय माणूस आहे बाया ही सरपंच, खरंच सगळं बचून दिले.
काय माणूस
ते अजिबात नाही, अशी काडी लावून पिटून द्यायला पाहिजे, ती दारूचा जाळ करायचा पार.
मरताली तर सगळेजण
हा मारतात सगळे.
कसा मारतेत बघू ना. चल बघ आता जर परत दिसलं तिथं येऊन जागा अड्ड्या आणीन तुझ्या पोलीस, नाटक करायचं नाही.
काय नाही रिकाम आहेत ते. हा
चला निघा तुम्ही.
याव जसा काय सोपी का वाईट काम आहे ह्या दारूच.
काय येत असतो तुमच्या समोर, काहीच ठेवायचं नाही असलं.
अहो जाळण्याची कोणची भाषा आहे सरपंच ही?
काय हे सरपंच आहे बरं.
चल बरं. अहो सरपंच काय लावलं?
काय लावलं माझी तुम्ही काय लावलंय गावात ही
अहो पण काय का जायला?
अहो आपण जाळू तरी नका ना बाबा, ते आता वस्तू आहे ते आमच्या.
वस्तू आहेत मग तुम्हाला एकटाही कळत नाही का? तुम्हाला विचारलं का
अहो पण नाहीच विकत आम्ही, आमचे ते सामान तरी ठेवा की आमचं घर जायला लागलं बरं तुम्ही.
कस काय ठेवीन तुमचा?
अहो सरपंच, अहो आमची वस्तू
उचल
जाळताय कशाला पण?
राहू द्या ना, आमच्या वस्तू का जायला लागलात तुम्ही?
मग जमन का तुम्हाला गोडे गोडीत गोडे गोडीत काम करायचं म्हण का?
जाळू नका बरं सरपंच, इकडे घ्या. काम करतात काय म्हणताल ते काम करतात,
तुला ग्रामपंचायत गोडी देत असलं तर जा, नाही तर गाव सोडून जा इथून डायरेक्ट दुसरीकडे.
करतो काम.
काय तुमच्या दोन मतांना मला फरक पडत नाही. निवडून यासाठी काय करीत नाही, गाव सुधारायचं चाललंय माझं. असे गाव दुसऱ्यांचे हाय खाऊ नका मोकार तुम्ही,
नाहीत करत काय, चुकलं आमचं, माफ करा आम्हाला.
जास्त बोलू नका. ही जास्त तोराव ना पैशाच्या जेव्हा करता, आणि पैसे जेव्हा तुमच्या ओळखीत ना कसा सुटून देत नाही का ना तुला,
नाही करीत सरपंच आता इथून पुढं, चुकलं बाबा आता.
काय नाही करत सरपंच, आम्ही माफ करा आता आम्हाला.
परत दिसलं नाही पाहिजे.
नाही काय करत आम्ही आता.
चला नाही का इथून.
ते उचलते,
आणि ते टिपाड फिपाड सगळं काढून घे, नाही तर पोलीस आणि मी तिथं थोडी थोडी भीती राहून येतोय मनात.
घेतो घेतो सगळं. चल.
परत दिसलं कोण काय तर सांगा मला.
हा हा नक्की नक्की.